मित्रांनो, आपण पाहत आहात एक जातीवंत खिलार वळू, तो म्हणजे उमराणीचा सोन्या. आज या बैलाची मुलाखत घेऊया. आज कराड कृषी प्रदर्शन भरलं, त्या कराडच्या कृषी प्रदर्शनात आज सोन्या दाखल झाला. जवळजवळ या बैलानं 1400 गायी काढल्या 2 वर्षात. त्याची उंची बघू शकताय तुम्ही आणि त्याचा शरीराचा बांधा एकदम लांब लचक असा बांधा असणारा उमराणीचा सोन्या एक वेगळंच आकर्षण असलेला सोन्या. आज सोन्याची मुलाखत घेऊया, कारण खिलार जातीत जातीवंत बैलाची बघा डिरकाळी त्याची कशी आहे. जातीवंत बैलाची पैदास होणे गरजेचे आहे आत्ताच्या काळात. आज बघूया कसं कसं त्याचं सगळं रुटीन आहे आणि कुठली पैदास आहे किंवा कुठून त्यांनी घेतलेला. तर मित्रांनो, आज त्याची सगळी माहिती घेऊया, कारण खिलार क्षेत्रात आत्ता सध्या जातीवंत वासरं तयार होणार असतील तर अशा वळूंची आत्ता गरज आहे. आता हे दादा आहेत, त्यांना सगळे त्याची माहिती आहे लहानपणापासून. आज जाणून घेऊया त्याचा सगळा जीवन प्रवास. दादा, आता पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, माझं नाव विद्यानंद आवटी, राहणार उमराणी, तालुका जिल्हा सांगली. माझा मोबाईल नंबर आहे 8380888979.
आता हा सोन्या आपण कुठून घेतलेला लहानपणी?
सोन्या सोलापूर जिल्ह्यातल्या बळकुडी गावातनं घेतला होता मी. सोन्या त्यावेळेस चार जाते होता, 2 वर्ष झालं मी आता घेऊन. सध्या बैल जुळलेला आहे. आता म्हणजे जवळपास माझ्या म्हणजे एवढा गाजलेला बैल म्हणजे आता सध्या महाराष्ट्रात कुठला नाही. नैसर्गिक रेतनासाठी वापरतो याला. आणि आजपर्यंत म्हणजे सुरुवातीला जेव्हा घेतलं तेव्हा बैलाची कंडिशन खराब असल्यामुळे तेव्हा जास्त गायला नाही आणि बैल एवढं प्रमोशन पण झालं नव्हता. जेव्हा प्रदर्शन चालू केले ते प्रत्येक प्रदर्शन म्हणजे लोकांचं एक प्रकारचं आकर्षण, म्हणजे ते लोक कित्येक लोक आहेत का नाही खास सोन्याला बघण्यासाठी यायची. हा, मी जेव्हा सोलापूर म्हणजे पहिल्या प्रदर्शनाला गेलो होतो तर त्या ठिकाणी कराड, सातारा ह्या विभागातील लोक गाडी करून आले होते बैल बघायला, कारण त्यांच्या म्हणजे असं तरुण पिढीला एक प्रकारचा आवड जास्त निर्माण व्हायला लागले खिलार क्षेत्राबद्दल. कुठेही आता कुठलाही बैल चांगला असेल का नाही, आधी प्रत्येक माणूस ज्याच्याकडे खिलार गाई आहे तो 100 वेळा विचार करून कुठला बैल चांगला आहे बाबा, आपली गाई एकदा लावली की एक वर्षभर वाट बघायची असते त्याची, त्यानुसार त्या बैलाचा अभ्यास करून त्यांनी लावून घेतात. त्यासाठी बैल निवडताना म्हणजे असं जे शेतकरी बैल निवडतो ना त्या निवडीचा बैल ठरतो सध्या आता. आणि कोसा खिलार क्षेत्राचा जो वळू बैल आहेत, इतर बैल जे पण आहेत त्यांचे पण मोठं माप आहे, पण इतर बैलांच्या तुलनेनं हा सर्वात मोठा बैल आहे.
तरी त्याची लांबी किती आहे?
लांबी 9 फूट आहे आणि उंची 6.5 फूट आहे.
आता त्याचं शरीर बघितलं ना मित्रांनो, तर शरीर एकदम वेगळं वेगळं आहे इतर बैलांच्या पेक्षा, इतर वळूंच्या पेक्षा. त्याचं शरीर वैशिष्ट्य काय वेगळं वाटतंय तुम्हाला?
वेगळं म्हणजे ह्याचं फिटनेस एक प्रकारचं जो पैलवान असतो का नाही त्या प्रकारे फिटनेस. म्हणजे मागचं जर तुम्ही मांडी बघितला, पुढं शरीर बघितला, एक प्रकारचं त्याला असं म्हणजे पोट वगैरे इतर बैलांना कसं पोट खाली दिसतं, त्याचं पोट दिसणार नाही अजिबात. कट्स व्यवस्थित. आम्ही काय त्याला कधी व्यायाम देत नाही, काय नाही. जे रेग्युलर डाएट आहे ते डाएट आहे त्याला. आणि दुसरी गोष्ट आम्ही त्याचं असं कधी जबरदस्तीने कधी आम्ही चारणं बिरणं कधी केलं नाही त्याला. तो स्वतःहून जेवढं खाईल तेवढं चारायचं. आणि दुसरं काय त्याला जबरदस्ती केलं तर ते उद्या डायजेशनसाठी प्रॉब्लेम करणार किंवा त्याला अपचन होणार, त्याला त्रास होणार, ते तसलं काय करत नाही आम्ही. जेवढं खाईल सगुशीन तेवढं चारतो.
आता तुम्ही त्याचा डाएटचं सांगितलं, डाएट प्लॅन काय काय असतो त्याचा?
डाएट म्हणजे 5 प्रकारचं धान्य मिळून आम्ही दळून आणतो, ते पीठ आणि शेंगपेंड आणि त्याला रोजचं कणसं लागतात, मक्याचे कणसं. मक्याचे कणसं प्लस रोजचे एक 3 ते 4 केळी खातो तो.
आता त्याच्याकडे बघितलं ना तर एखादा माणसाला भीती वाटेल असं त्याचं शरीर बलदंड आणि मोठ्या शरीराचा सोने. आता आपण दोघं मुलाखत घेतोय तर तिकाला एकदम शांत. आता वळू बघितले तर अग्रेसिव्ह असतात, त्यात अग्रेसिव्हपणा कमी दिसतोय.
सर कसं आहे माहिती आहे का, म्हणजे हा आता नाही म्हणलं तरी 10 ते 15 प्रदर्शन फिरलाय. आता रोज दिवसात नाही म्हणलं तरी 10 ते 12 जण रोज येणार, हजार लोक रोज फोटो काढून घेणार. तो एक प्रकार त्याला सवय झालेली आहे. घरी असलं की इतर लोकांना जवळ जाऊ देत नाही. लोकांना बघितलं ना त्याला वाटतं आपण प्रदर्शनमध्ये आले, आपल्याला आपण ज्याच्या मनात आहे ते लोक आपल्यासोबत येऊन फोटो काढणारच. त्यांच्या प्रकारची एक अपेक्षा असावं आपल्या सोन्यावर जाऊन फोटो काढून तर तसे लोक आले त्यांना काहीच करणार नाही. लहान बाळ येऊ दे, मोठे लोक येऊ दे, त्याला त्रास दिला ना तो दुसरे जाऊन तुम्ही शेजारी उभं राहाल तर तो तुम्हाला काय करणार नाही. फक्त त्याला ओढणं बिडणं काय केलं तर थोडं शेवटी चिडणारच आहे तो.
आता तुम्ही सांगितलं 1400 गाया त्यानं 2 वर्षामध्ये काढल्या, म्हणजे त्याचा रेकॉर्ड म्हणायला लागेल ते.
होय, रेकॉर्ड म्हणजे रेकॉर्ड म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आजच्या युगामध्ये ज्या कोणाला एका दोन गाई येणं मुश्किल आहे त्या ठिकाणी आम्ही रोजचे 7-8 ते 8-8 गाई लावतो. म्हणजे असं एक प्रकारचं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता खिलार क्षेत्रामधला हा एक प्रकारचा हिंदी केसरी ठरलेला आहे. आणि एवढे 9 वेळा चॅम्पियन झाले सलग.
9 वेळा चॅम्पियन. त्यानं काय काय मिळवून दिलं हो तुम्हाला?
मला म्हणजे असं तो रेतना संदर्भ विचार केला तर जवळपास 40 लाख रुपये त्यांना आजपर्यंत 2 वर्षात कमवले. बक्षीसच्या रूपांतर 10 ते 12 लाख रुपये बक्षीस जिंकून जवळपास एक 4 ते 5 तो सोने जिंकून दिले आजपर्यंत. आणि लाखोंच्या मनाचं एक जागा करून दिला ना सोन्या बलवा उमराणीचा म्हणून. आमचं गाव कधी कुठल्या नकाशात न दिसणारं गाव आज पूर्ण जगात फेमस झालं, बाबा उमराणीचं गाव सोन्याचं गाव आहे म्हणून फेमस झालं.
तुम्ही त्याचा असा वेगळा काय व्यायाम वगैरे असं कसं असतं प्लॅनिंग त्याचा बाबा आठवड्याचं किंवा दिवसाचं?
म्हणजे कसं आहे माहिती आहे का, दिवसातून 2 टाइम भरडा असतो त्याला.
दिवसात एकदा आंघोळ द्यावं लागते त्याला. फिरवायला सहज म्हणजे असं जे त्याला कंटाळा आला असेल बाबा गोट्यात उभं राहून, तर एक चक्कर सहज फेरफटका मारून येतो. त्याला असं नुसतं व्यायाम द्यायचं असं काही नाही. एक प्रकारचे त्याचं वजन त्याच्या खांद्यावर ठेवत नाही आम्ही. कारण जेवढा शेतकरी राबून तेवढा खर्च करतो ना, ते 10 पटीनं आम्हाला रेतनामध्ये कमवून देतोय. त्याला काही म्हणजे असं चुकीच्या पद्धतीनं काम करून घेणं किंवा लोड देणं असलं काही भानगड नाही. हा जो आहे तो एक प्रकारचा घरचे सदस्य जसं सांभाळतो त्या संदर्भात आम्ही त्याला सांभाळलेलं आहे आजपर्यंत.
त्याचा फिटनेस असा कायम राहण्यासाठी काय करता?
सर कसं आहे माहिती आहे का, ज्या बैलाचं क्वालिटी आहे, ज्या प्रकारचं आपण म्हणजे त्याला असं ठेवले का नाही, असं इतर बैल जातीवंत बैल असले की त्याला ना त्याला जास्त व्यायाम द्यायची गरज आहे, त्याला पोट सुटत नाही, कांबळ सुटत नाही, अट्रॅक्शन पण जास्त असतोय. त्या इतर जनावरांसारखं त्याला काम करून किंवा असं व्यायाम देऊन त्याला फिटनेस आणलं की शक्य नाही. ते रोज जो डाएट आहे अतिप्रमाणात पण द्यायचं नाही, कमी प्रमाणात पण द्यायचं नाही. त्याचा रोज जेवढे तेवढंच खातोय तो. तुम्ही जर त्याला असे जे गोळे तयार करतो ते 10तले 12 झाले तर 2 गोळे सोडणार तो, असं प्रकार त्याचं. जेवढं गरज आहे तेवढंच घेणार.
आता इतर पण वळू बघितलेत, तुम्हाला पण माहित आहे, मी पण बघितलेत भरपूर. आपल्या सोन्याचं एक वेगळंच म्हणजे आकर्षण वेगळं आहे, कारण त्याकडे बघितलं ना माणसं अट्रॅक्ट लगेच होतात.
होय होय. आता तुम्ही प्रत्यक्ष बघताय की लोकांचं कसं परिस्थिती आहे. प्रत्येक माणूस येऊन एक 2 मिनिट थांबल्याशिवाय जात नाही, बैल बघितल्याशिवाय जात नाही. कित्येक लोक इथं पण हजारो बैल आहेत, पण इतर बैलापेक्षा ह्या बैलाकडे जास्त म्हणजे काहीतरी क्वालिटी आहे ना बैलामध्ये. त्याचं काहीतरी एक प्रकारचं बाबा इथं रोबाबात उभं राहणं म्हणा, लोकांचं असं मन खेचून घेतो. इथं प्रदर्शनामध्ये लोक फिरायला आलेत, पण सुरुवातीला एंट्रीला सोन्याकडे येऊन मग त्यांची पुढे ते फिरायला जातात.
ही पैदास कुठल्या वळूची हो?
हे तिकून राहायचे पैदास. हा प्रथम बळकोटी म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये एक शेगाव म्हणून गाव आहे, त्या शेगावमध्ये जन्मला होता. तिथून मग एका शेतकऱ्याने घेतला, त्या शेतकऱ्याकडनं आम्ही घेतला.
आता एखादी जातीवंत सोन्यागत जर पैदास करायची असेल तर त्याला गाय पण तशी पाहिजे जातीवंत. गाय कशी, कुठल्या जातीची आणि कशी पाहिजे आहे?
कसं आहे माहिती आहे का ना, इतर बैल पण आपण गाय लावून घेतोय. ह्या बैलाकडनं गाय जर लावलो आपण, किती साधारण गाय असली त्या गायला आधी जर वासरू 20,000 विकला असं का नाही, ते सोन्याचं सोन्याकडे लावून घेऊन त्याच गायला कमीत कमी 80 ते 90,000 रुपयाला वासरू विकते. त्यामध्ये आमचा काही फायदा नाही, शेतकऱ्याचा फायदा आहे. बाबा वर्षभर राबून तो शेतकरी जर 20,000 रुपये घेत असेल, सोन्याकडे लावून त्याला एक्स्ट्रा 50-60 हजार रुपये जर फायदा होत असेल ना, तर त्या शेतकऱ्यामध्ये फायदा आहे, शेतकऱ्याला परवडतंय ते.
आता गाय भरवण्यासाठी किती रुपये आपण घेता?
गाय भरवायला म्हणजे ते लोकलला असलो का 3,000 रुपये दर घेतोय. बाहेर गावचे जर आले तर आम्ही त्यांनी जर पूर्ण पैसे दिले तर आम्ही सहकुशीने त्याला 500 रुपये रिटर्न करतो, बाबा तुम्ही जाताना कुठेतरी निवांत थांबून जेवून जावं म्हणून. कारण कसं ते पूर्ण पण घेत नाही आम्ही, कारण लांबून यायला असते त्यांना 4-5 तास ट्रॅव्हलिंगमध्ये जाताना सहकुशीने 500 रुपये दिलो ना, शेतकरी पण खुश होऊन जातोय घरी, बाबा हा मालक आपल्याला 500 रुपये कमी. आम्ही स्पष्ट सांगतो, बाबा तू जाताना जेवून जा, उपाशी जाऊ नको असं सांगतो.
आता ज्यावेळेस खरंच एखादा जातीवंत बैल शेतकरी बघतो ना, त्यावेळेस त्याच्या मनामध्ये भरल असं त्याचं रूप आहे देखणं. आता त्याची नक्की एक्झॅक्टली जात कोणती म्हणायला लागलं की गावठी खिलार का काजळी खिलार का गाजरी खिलार?
टोटल टोटल खिलारच्या उपजाती 9 आहेत. कोसा खिलार, आटपाडी खिलार, हरणा खिलार, गाजरी खिलार हे असे 9 प्रकार आहेत. त्यातला कोसा खिलार गटात येतोय, कोसा खिलार क्षेत्रामध्ये आहे. आणि ह्या सध्या क्षेत्रामध्ये शर्यत क्षेत्र म्हणा किंवा वळू क्षेत्र म्हणा किंवा आपण शेती कामासाठी म्हणतो का नाही, जास्त डिमांड कोसा खिलार क्षेत्राला, कोसा खिलार जातीला जास्त डिमांड आहे.
त्याची शिंगाची एवढी ठेवण चांगली राहिली त्यासाठी काय काय बाबा घ्यायला लागतात की बाबा ह्या ह्या जर गोष्टी जर लक्ष दिल्या तर शिंगा अशी कायम राहतील?
म्हणजे मेंटेनन्सवर डिपेंड करता याला. ह्याचं शरीर म्हणा स्वच्छ जर ठेवायला पाहिजे. आता मी जर इतर बैलासारखं जर घाण ठेवलं तर तुम्ही आता तुम्ही माझंच राहू दे, तुमचं पण राहू दे, इतर लोक बघत नाही ना, कारण लोकांना असं पटलं पाहिजे बाबा हा बैल आहे चांगला. आणि त्याचं जो बैलाचं नाव आहे ना त्या हिशोबाने त्याचं मेंटेनन्स पण ठेवावं लागतंय. हो, एवढं मोठं नाव सोन्याचं नाव झालंय आणि आपण जर त्याचं मेंटेनन्स व्यवस्थित केलं नाही तर ते घाण होऊन जाईल ना.
आता त्याची कात बघितली एकदम थिकनेस कात लय चांगली आहे त्याची.
हां,
कातीसाठी काय वेगळं करता का?
वेगवेगळं काय नाही, जन्मतः असा आहे तो. फक्त आधी जेव्हा होतं का नाही तेवढं गाजलं नव्हतं बैल, आता माझ्याकडे आल्यामुळे इतर जे प्रदूषण फिरतोय त्यानुसार तो फेमस होत चाललाय.
म्हणजे थोडक्यात जातीवंत जर एखादा खिलार वळू असेल तर त्याची कात सोन्यागत पाहिजे.
हा, म्हणजे कसं आहे माहिती आहे का ना, आपण जर हे वस्तू बघतो पहिल्यांदा, वस्तू बघताना अशी बघायची ना, आई बापाच्या पूर्ण पिढी म्हणजे चेक करायचं, आई कुठली बाप कुठला आहे. आणि म्हणजे म्हणजे आधी वंशावळ चेक केल्याशिवाय घेणं पण चुकीचं ठरते. कारण आता उद्या जर आपण भविष्यात जर आपण जर वळू क्षेत्रामध्ये काम करायचं असेल तर आपण हिस्ट्री घेणं खूप गरजेचं आहे. कधी पण कसं होतं, आता जर एखादा आता ह्याचं जर वासरू तयार केला आपण, ह्याची पण मुलगी तयार झाली एक, त्या दोघींना पण नाही लावू शकत. त्या म्हणजे एकच ब्लड लाईन एकच होते. उद्या जे तयार होतं का नाही त्याला कधी पण ॲबनॉर्मल पण जन्मू शकतं ते. ते एक चूक नाही करायचं, कारण आधी पेडिग्री चेक करूनच मग काही लावायचं आपण. कारण आजकाल तुम्हाला सांगतो शेतकऱ्याला जास्त वर जर HF Jersey म्हैस ह्याकडे जास्त वळालं, कारण कसं त्यांना रोजचं उत्पादन भेटतंय. ह्याचं कसं आहे लो मेंटेनन्स, एकदम उत्पादन भेटणार, शेतकऱ्याला एकदम जास्त फायदा होणार. रोज रोज कमवण्यापेक्षा शेतकऱ्याला ह्या एकदम ठोक पैसा देतो ना, ह्याच्यामुळे शेतकऱ्याला फायदा आहे. पण शेतकरी तसं नाही, त्या शेतकऱ्याला सुरुवातीला लगेच फायदा पाहिजे, त्याचं तसं ह्याचं नसते. वर्षात एकच उत्पादन, नशीब आपलं जर आपण चांगल्या बैलाकडे लावून घेतलं तर ते 4 रुपये होणार आहे. जर तुम्ही जर लावताना जर तुम्ही 4 रुपये विचार केला, साधारण बैल लावला, तुमचं नुकसान तुमचंच आहे ना त्याच्यात.
म्हणजे थोडक्यात तुम्ही आत्ता जे सांगितलं मित्रांनो, जातीवंत जर एखादा खिलार वळू असेल ना चांगल्या जाती होतीचा तर त्याची कात पाहिली जाते, ती त्याचं शरीर असं बलदंड शरीर, त्याच्या म्हणजे कातीहून पुढचा बैल कसा जातीवंत आहे का नाही ते कात बघितल्यानंतरच कळतं.
म्हणजे कात बघावं लागते, जात बघावं लागते, तोंड बघायला लागते, बॉडी म्हणजे पायाचं फाउंडेशन बघायला लागते, शरीर बघायला लागते, कुठं बाबा कुठं कमी पडतो काय. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता एक सध्या एक मुलगा आहे, त्या एक्झाम देतो ना, ते त्याचा आता सध्या आर्मीमध्ये जातो आपण, रनिंग बघितलं जातं, फिटनेस बघितलं जातं, पूर्ण डोळे कान नाक सगळं सगळं चेक करावं लागतं. ह्याच्यात एक प्रकारचं हे पण असं निवड करावंच लागते. डॉक्टर लोक असतात का नाही, प्रत्येकाला मार्क असते सर. एकाला मेंटेनन्स कसं त्याला पण मार्क असतात, बैल कसा आहे, कसा फिटनेस आहे, कसा चाललाय त्याला, कसा तयार केलाय, शिंगाचा आकार कसा आहे, कानाचा आकार कसा आहे.
आता दादा, ज्यावेळेस असं जातीवंत आपल्या दावणीला ओढा असतो त्यावेळेस जे गाया भरवण्यासाठी लोक आहेत त्यांच्या बी अपेक्षा असते त्या की वासरू आपलं घरी जातीवंत तयार व्हावं किंवा चांगली जात आपल्या दावणीला असावी, एखादं वासरू जातीवंत.
असं आहे.
तर ह्याच्या आता जी पैदास होणार आहे गाई भरवल्यानंतर ती नक्की कोणत्या कामाला परफेक्ट ते चालेल, शर्यतीला चालेल का शेतीसाठी का वळूसाठी?
ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे का सर, म्हणजे आई जरा आईचा स्वभाव पण त्याच्यावर थोडं मॅटर करते. हा तर शांत आहे, जर गाय पण शांत असली, वासरू चांगला पडला तो ओळख पण होऊ शकतो. जर शांत स्वभावाचा, पायात मजबूत व्यवस्थित जर शांत आपल्या म्हणजे जर जे सांगते त्या आदेशाने चालत असेल तर शेती कामाने चालू शकतो. आई जास्त गरम खाणीतली असली आणि हा लावला जर वासरू गरम झाला तर शरीर क्षेत्रात पण चालू शकते. हा शांत बैल पळत नाही असं नाही. आता तो सोन्या 50-50 तो शांत बैल आहे, पण पळतो कसं, हिंद केसरी ठरला का नाही. बैल शांत आहे पळत नाही असं काय नसते, बुजार जनावर जास्त पळत असं पण काय नसते. त्याची ह्युम्युनिटी पॉवर पण डिपेंड करते. आपण लहानपणी जे वासरू जन्म देते का नाही, आता 20 किलोचं वासरू होते त्यावेळेस त्याला त्या वजनात 10% तरी कमी कमी दूध पाजलं पाहिजे. जे चीक म्हणतो आपण ते चीक जे जे आता चीक पाजलं ते काय नुकसान नाही, उद्या भविष्यात त्याचं जे ह्युम्युनिटी पॉवर म्हणतो, जे रोग प्रतिकारक शक्ती म्हणतो, ते वाढवण्यास मदत करते त्याच्यात. ते सुरुवातीचंच जे 4-5 दिवस आहेत तेच जास्त महत्वाचे आयुष्यात.
तर मित्रांनो, त्यांनी सगळी माहिती दिली आपल्याला त्याची किंवा ह्याची आता जी गाय भरवल्यानंतर वासरू शर्यतीसाठी जाईल का शेतीसाठी. तर दादा, तुम्ही एवढी सगळी माहिती सोन्याची दिली त्याबद्दल धन्यवाद.
असं.